आभार व्यक्त करतो. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जान लगा के काम केले, ताकद लावली, रात्रंदिवस आपण या ठिकाणी परिश्रम घेतले आणि बाबुराव कदम यांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार, सर्वांचे अभिनंदन. प्रश्न विकासाचा आहे, विकास होत राहते. या देशाला स्वातंत्र्य मिळून 72 वर्ष झाले. 15-16 आतापर्यंत प्रधानमंत्री झाले, कितीतरी राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, कितीतरी मंत्री झाले, खूप आमदार झाले, खूप खासदार झाले, पण विकास हा तुम्हाला सांगतो कुठं सापडलाच नाही मला. आणि प्रामुख्याने मुद्दा आपण उपस्थित करतो की विकास झाला पाहिजे. काय झालं पाहिजे? विकास झाला पाहिजे. मी तर म्हणतो घरामध्ये एखादं लेकरू झालं, पोरगं जर झालं, त्याचंच नाव जर विकास ठेवलं तर सर्वात चांगलं आहे. विकास झाला. हा विकास होत राहतो, हे थांबणारा सिलसिला नाही. ज्या पद्धतीने ज्यावेळेस हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेस या देशाची लोकसंख्या होती 40 कोटी. भारत देश कोणाचा? 40 कोटी जनतेचा. आज या देशाची लोकसंख्या गेली जवळजवळ 130 करोड, म्हणजे दुपटीपेक्षा म्हणजे 3 पटच्या वर. म्हणजे त्या काळातलं बजेट असेल किंवा ह्या काळातलं बजेट असेल, त्या काळातली उन्नती, ह्या काळातली उन्नती, पैशाची किंमत तेव्हाची आताची किंमत, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने लोकसंख्येमध्ये या तालुक्याचा, या देशाचा, या राज्याचा जर विकास आपल्याला साधायचा असेल तर मी म्हणेल की लोकसंख्येवर आळा घालणं हे अतिशय गरजेचं आहे. ज्यावेळेस मी इथं होतो या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, आम्ही येत होतो इथे हाफ पॅन्टवर, कधी विचार केला नाही की बाबा या स्टेजवर उभं टाकून आपलं भाषण देईल, या तालुक्याचा आमदार होईल, या भागाचा खासदार होईल. पण ज्यावेळेस इथं येत होतो त्यावेळेस ही शाळा जंगलामध्ये होती. काय गुरुजी, इकडं काहीच नव्हतं, इकडं काहीच नव्हतं, इकडं नव्हतं, इकडं इकडं फक्त बाजार भरायचा, कोणीच नव्हतं. आज जर बघितलं तर हे दत्तबर्डेपर्यंत पोहोचवलं हातगाव. इकडं इकडं आता वाटेगावला जवळजवळ भिडायले, इकडं चिंचोलीला भिडायले, म्हणजे एवढं मोठ्या लक्षण पॉप्युलेशन वाढलं.
आणि निवडून आलेला लोकप्रतिनिधी, त्याला विकास करणं हे बंधनकारक आहे. त्यांनी विकास केलाच पाहिजे. त्याने जर विकास जर केला तर पुढच्या वेळेस आपल्याला मतदान मागतील, मग तर मागता येईल, नाही तर माधव पाटलासारखी हाल आपले. पुन्हा गावात गेले की लोक तोंड तिकडे फिरत, बरोबर आहे. अशी परिस्थिती. आता नवीच काहीतरी ऐकायलो, तुमच्याकडे आलं का काही? नागेश पाटील बुळबुळ करायले. आता ते कुठे इकडे येऊन बसतील? बरी होती घरी कशी आठवली पंढरी, कराय गेलो मारुती झाला गणपती. आणि आता ऐकण्यात येते थोडं थोडं, हळूहळू हळूहळू कानावर तुम्हाला ऐकेल. माझी तर बाबा त्याला हात जोडून विनंती, बाबा तू कोण्या वंचित बहुजन मध्ये जाय, पण इकडे येऊ नको, नाही तर जनता दलात नाही माझ्या. इकडे येऊ नको आमच्याकडे, पुन्हा आणखी तुम्हाला आमचा सत्यानाश करू नको. तुझ्यामुळे आम्हाला त्या प्रभू रामचंद्राला 14 वर्षे वनवास झाला, आम्हाला 20 वर्ष झाला बाबा तुझ्यामुळं. पुन्हा पुन्हा अजून आम्हाला वनवासात ढकलायचं काम करू नको. इथं बरे आहो, आता व्यवस्थित गाडी ट्रॅकवर आली, आपली रुळावर गाडी आलेली आहे. आणि आता ही काय गाडी रुकणारी आपली नाही आहे, लक्षात ठेवा. आता इथं बाबुराव कदम आहेत, आता हेमंत पाटील आहेत इथं. आणि याही दोघांना तुमच्या साक्षीने सांगतो, बाबा रे, तुम्हाला कोणाला लोकसभा लढवायची का? जरूर लढवा, माझं काही म्हणणं नाही. तुम्हाला विधानसभा लढवायची का? जरूर लढवा, पण मध्ये तरी बिस्तर कुठेतरी बसवा की. नुसतं भाषण करायला ठेवता मला. त्या बाबा चहा बी दिली की हा, काय? ते भावले ऐकली का नाही आता ते काय होतं? मारले चाबी लेकरा, लेकरू रडायले की ते पुढे ठेवले, टल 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 टल. असं तरी करू नका. काय तर बसवावं लागेल ना. खोटं बोलायलो का? तुमची इच्छा आहे की नाही? हो, मला सांगा, तो काहीतरी लागेल ना आपल्याला, नाही तर उगाच कसं
मोठं करा की त्याला. मोठं करा की.
वाजवावं लागेल.
धरायची गरज नाही.
हा, नक्कीच होईल काहीतरी, करतील ना. त्याच्यासाठी मी खूप केलंय, दोघांसाठी काय कमी केलंय का मी? हा, केलं ना, खूप खूप केलं त्याच्यासाठी, दोघांसाठी केले. काहीतरी करतील, काळजी करू नका, होईल काहीतरी. पण आता आपल्याला या तालुक्यामध्ये येणाऱ्या उद्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आपण काम केलं, ताकद लावली आपण, एक जीव एक ताकद लावली. तसंच उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला जोरात ताकद लावावं लागणार आहे. आणि ज्या काही जिल्हा परिषद ज्या इथल्या आपल्या आहेत 8 जे काही गट आहेत, ते 8ला 8 गट आपल्याला या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येनं कार्यकर्त्याला निवडून आणावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण हदगाव हिमायतनगरची जिल्हा परिषद आली म्हणजे फार मोठे झालं नाही. उद्या या जिल्ह्याचं जे का मिनी मंत्रालय म्हणू आपण, ती जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व विभागाचा, सर्व क्षेत्राचा, सर्वाचाच तुम्हाला विकास साधता येते बांधवांनो. ती एक संस्था अशी आहे की त्या संस्थेमध्ये सर्व डिपार्टमेंट आहेत आणि सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपल्याला खेड्यापाड्यापर्यंत, तंड्यापाड्यापर्यंत या ठिकाणी विकास करता येईल. जी काय रंजली गांजली त्याशी म्हणे आपली, म्हणजे ज्याचे ज्याचे काही कामं असतील, जे काही तुम्हाला सांगतो त्याची कुठं अडचण असेल, ती सर्वच अडचण आपण कार्यकर्त्याची या संस्थेच्या माध्यमातून सोडवू शकतो. त्याच्याकरता नांदेड जिल्हा परिषदवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा तिथं जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आपला झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी ताकद लावावं लागणार आहे. कारण काय आता तेवढं काही काँग्रेसमध्ये जोर राहिलेला नाही. मला वाटत नाही आता काँग्रेसची जिल्हा परिषद येईल म्हणून. कसं शक्य आहे मला सांगा तुम्ही. सगळे किती आमदार आले आपले? 9 9. मग काँग्रेसजवळ काय? हा? आता माधवरावचं आहे का तो कोणी करतात ते किती एक नाही का पिसं लागले काय? म्हणजे जिकडं सत्ता तिकडं दत्ता. हा बरोबर आहे गुरुजी? असं काय जरा करता? जर थांबा की पुन्हा ना आता तिथं तिथं काँग्रेसमध्ये काम केलं, आता मग बाकीचे तुमच्या मागले काँग्रेसचे कार्यकर्ते कुठं वाऱ्यावर सोडणार आहात तुम्ही? त्याला तुम्हाला थांबावं लागेल ना. ते बुळ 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 करायले. कोणीकडे जाते की बाबा इकडे येऊ नको, तुझ्या पाया पडतो. कोणीकडे जाय पण इकडे येऊ नको. इकडे आले की काहीच करणार आहे बाबा, आता सांगायला. हा आहे की गुरुजी? बिलकुल नाही. पुन्हा आणखीन आपलं घर मोडतील काय? हे घर मोडायला बसतात आता, बिलकुल बसतातच. ही परिस्थिती अशी. चला होत काय फरक पडत नाही. आज खऱ्या अर्थानं मी तर सांगेल की आमचा बाबुराव आपला कमी पडला काय. आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी हेमंत पाटील जर या ठिकाणी उभे राहिले असते तर मी सांगतो 100% निवडून आले असते या ठिकाणी, 100%. कारण हे लोकसभा मतदारसंघ एवढा अफाट आहे, जवळजवळ 11 तालुके, कुठं आदिलाबाद आहे, कुठं तिकडे जिंतूर आहे, काय ह्या फार मोठा आहे. त्याच्यामध्ये आपला बाबूराव थोडंसं म्हणजे नवखा माणूस एकदम, तेवढ्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यात तांड्यावाड्यापर्यंत आपल्या ओळखी नाहीत, आपण तिथपर्यंत पोहोचवलो नाही, त्याच्यामुळे थोडंसं होतंय. आता ही एक सीट तुम्हाला सांगतो आपली 100% या ठिकाणी आली असती. त्याला देर हे दुरुस्त आहे, पुढच्या वेळेस मात्र 100% या भागाचा खासदार आपला झाल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका. नागेश पाटलाला 100% पाडल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. आजच सांगा, म्हणजे 5 वर्ष 4 वर्ष बाकी आहेत. मागच्या वेळेला सांगितलं होतं नागेश पाटला 2-2.5 वर्ष शिल्लक होते. पाडणार म्हणजे पाडणार, तिसऱ्या क्रमांकाला तुम्ही जाणार म्हणजे जाणार, कंप्लीट तिसऱ्या क्रमांकाला माझा आपला राजेश पाटील गेले. त्याच्यामुळं आज आपल्याला आहे सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, सत्तेचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आमदार आहेत, हेमंत पाटील आहेत, नक्कीच आपल्या भागामध्ये निधी खेचून आणतील आणि त्या निधीचा विनियोग आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे करायचा आहे. काँग्रेस आणि या तुमच्या लोकांसारखं काम आपल्याला करायचे नाही, आपल्याला भ्रष्टाचार नाही करायचा, आपल्याला काम करायचं, आपल्याला बोगस कामं नाही करायचे, आपल्याला काम करायचं. आपण काम केल्याच्या नंतर किमान 20 वर्ष तरी लोकांनी त्याचा आठवण ठेवली पाहिजे की बाबा हे तुमच्या काळातलं काम आहे, आजही या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आता 6 महिन्यामध्ये काम कुठं संपून चाललंय. माधवराव पाटलाचं एक काम बरोबर नाही, कुठंच नाही. कोणी तुम्ही खेड्यातलं बघा, गावातलं बघा, कुठलंही बघा, एक काम तुम्हाला तो चांगलं नाही, सगळे बोगस कामं. आणि ही बोगस कामं आपल्याला या ठिकाणी करायची नाही. सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा मी विनंती करतो की सत्ता आपली, यातली मातली नाही पाहिजे आणि उतली नाही पाहिजे. सत्ता आपली. आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जे काय गावामध्ये सार्वजनिक काम आपल्याला करता येतील, मग तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा हा विषय तुमच्या आमच्या समोर नाहीये. काय की आपला पक्ष कसा वाढला पाहिजे आणि एक एक व्यक्ती आपल्याला कसं जोडता आली पाहिजे, मोठ्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी राईचा पर्वत कसा उभा करता येईल की उद्या भविष्यामध्ये 25 वर्षे शिवसेनेतला इथं खडा सुद्धा तुम्हाला तो काँग्रेस किंवा कुठल्याही दुसऱ्या पक्षाला निघला नाही पाहिजे, असा एका महामेरू आपल्याला या ठिकाणी बनवावं लागणार आहे आणि ते नक्कीच तुम्ही बनवसाल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आमचे अनिल पाटील जावई आमचे यांनी हा कार्यक्रम ठेवला. हेमंत पाटील सांगतो, मी कधी वाढदिवस केला नाही आणि मी कधी वाढदिवस करीतच नव्हतो. काय माहीतच नव्हतं आपल्याला वाढदिवस काय म्हणतात ते. आमदार होतो तो आहे माहीत नव्हतं, खासदार होतो तो आहे माहीत नव्हतं. काय हरे, आपणच बॅनर करायचं, आपणच लावायचं, आपला झेंडा आपणच उभा करायचा, आपणच केक आणायचा, आपणच कापायचा, आपणच खायचा, दुसऱ्याला खाऊ घालायचं. हे कोणता म्हणतो वाढदिवस? जाहिरात आपली पेपरमध्ये, खाली जाधव गुरुजी शुभेच्छुक, पैसे वानखेडे साहेबाचे. बॅनर हा वाढदिवस त्याच्यामुळं मी दरवर्षी पळून जात असतो. काय वाढदिवस आला की 2 दिवस पहिलेच बायको टाकली गाडीमध्ये की पण नको खिडकी. दोघा नवरा बायकोनं जायचं देवापाशी मस्त पैकी हॅपी बर्थडे टू you, तिला आपण करायचं, ती आपल्याला करते, झाला वाढदिवस. कोणतं भानगड करीत बसायची म्हणजे कार्यकर्ते बेजार नको काय, नाही तर कार्यकर्ते वाटते आपण हार घेऊन गेलो नाही वानखेडे साहेबांना, शाल घेऊन गेलो नाही, विनाकारण 1000-500 रुपये खर्च. तिथून या गाडीत पेट्रोल टाका, ते म्हणते मला येऊ दे, हे म्हणते मला येऊ दे, म्हणजे बेजारी किती काम धंदे सोडून. काय सुभाष वानखेडे का तीर मारलं?
एवढं काय केलं मी? मला सांगा, भगतसिंगासारखे राजगुरू आहेत, सुखदेव आहेत, वीर सावरकर आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, काय असे अब्दुल हमीद आहेत, अब्दुल कलाम आहेत, असे जी काही ज्या लोकांनी देशासाठी आहुती दिली, देशासाठी बलिदान दिलं, देशासाठी काहीतरी त्या लोकांनी केलं. आता खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं ना, मला सांगा तुम्ही, आमचं काय योगदान आहे? तुमचंच योगदान मुलखाचं आम्हाला निवडून द्यायला. योगदान तुमचं. कसे टपा टप टपा टप टपा टप आम्हाला, अरे आम्ही काय तीर मारला, हा एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो. पण जी काय कामं आपल्याला करायची आपण ती कामं करतच असतो आणि नक्कीच करावंच लागणार, का धर्मच आपला आहे. लोकांना विश्वास टाकल्याच्या नंतर या ठिकाणी नक्कीच आपल्याला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करावं लागणार आहे. हे कर्तव्य नाही, हे त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे बांधवांनो. नक्कीच ती जबाबदारी पार पाडतील आणि नक्कीच बाबुराव सुद्धा या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडतील. अनिल पाटील बाभळीकरला धन्यवाद देतो, त्यांनी हा सर्व कार्यक्रम घडून आणला. मी म्हणलं बाबा मी मिरवणूक काढतो, मिरवणूकच काढतो म्हणलं, आता काय करावं म्हणजे चला बा आलो मग चला हेमंत पाटलाले मी त्याची काढू, बाबुरावची काढू, सगळ्याचीच काढू. मग चला सगळ्या बरोबर गाडी बरोबर नव्याची जत्रा आपली, आपली जत्रा द्यायच्या परत काही नाही काय ते वानखेडे बहिणी का मी मिरवणूक फिरवणूक काढून मस्त लोक मस्त झालं का नाही, मलाही बरं वाटू लागलं, मस्त वाटलं पाहून जोरदार काही काय असेल. चला असते. पुन्हा सर्वांना अनिल पाटलांना मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे विवेक देशमुख आहेत, तातीराव वाकोडे आहेत, आमचे सगळे शिवसेना, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे कार्यकर्ते आहेत, सर्वच कार्यकर्त्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. माझाही सत्कार केला, बाबुरावचाही सत्कार केला आणि हेमंत पाटलाचाही सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार केला. आता सत्कार तुम्ही आमचा केला, आमच्यावर एक मोठी जबाबदारी तुम्ही या ठिकाणी टाकलेली आहे, कारण की आता एवढा मोठा सत्कार हा तर त्याच्यामध्ये आता आमच्यावर मोठी जबाबदारी तुमची तुम्ही टाकलेली आहे आणि नक्कीच जबाबदारी तुमची पूर्ण होतील. तुमच्या अपेक्षा, तुमच्या महत्वाकांक्षा ज्या काही आहेत हे जेवढ्या काही पूर्ण करता येतील तेवढ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच या ठिकाणी करू. पुन्हा एकदा अनिल पाटील, आता हे कसं आहे, संयोजक आहेत बरोबर, त्यांचा सत्कार राहिलाय. हा मी करणार आहोत त्यांचा सत्कार, तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही तिघे जण मिळून करणार आहोत. असं त्यांचा सत्कार तर करावाच लागेल. अनिल पाटलाचा सत्कार आम्ही करू, कारण का त्याने खूप या 4-8 दिवसामध्ये मेहनत घेतली काय, आणि एवढा मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी आज या ठिकाणी घडवून आणला. त्यांनी सुद्धा आज आपल्याकडे शिवसेनेमध्ये निवडणुकीमध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांचे सुद्धा आपल्याला चार मताचा फायदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांचे सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन. आणि हेमंत पाटील आणि बाबुरावजी कदम या दोघांनाही विनंती करतो की आपण आता या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, ज्यांनी कार्यक्रम हा घडवून आणलेला आहे, ज्यांनी खूप आता मेहनत केली, असे आमचे अनिल पाटील बाबीकर जावई यांचा आपण नक्कीच या ठिकाणी सत्कार करावा, अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण भरभरून या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिलेत. माझा वाढदिवस आपण या ठिकाणी खूप चांगला छान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.